पार पडले. त्यानिमित्त ही चर्चा बैठक घेण्यात आली. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची वाराणसी आई उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष जोगी साहेब, त्यांना माझा नमस्कार. तसेच संचालक बाई, त्यांना माझा नमस्कार. तसंच व्यासपीठ, सर्व कार्यकर्ते, मार्गदर्शक व्यासपीठावर उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेविका, आई बहिणी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक तत्व शब्द नियमावर आधारित आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी ही परमेश्वरी कृपा प्राप्ती केल्यानंतर मानव धर्म स्थापन केला. या मार्गाचे उगमस्थान त्यांचे स्वतःचे निवासस्थान टिमकी नागपूर आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून निरंतर मानव जागृतीच्या प्रचाराचे कार्य या दुःखी मानवाकरता गावोगावी प्रचार करून या परमेश्वरी कृपेचा लाभ मिळवून दिला. हा धर्म नवीन सांस्कृतिक निर्माण करणार आणि सत्याचे रोप लावणारा तो महान त्यागी बाबा जुमदेवजी. या मानव धर्मामध्ये चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिले. त्या तत्व शब्दाचं आपण सेवकांनी चांगल्या तऱ्हेने पालन केल्यामुळे आज आपल्या सेवकांचे दुःख नाहीसे झालेले आहे आणि दररोज होतही आहे. जसा जसा या मार्गाचा प्रचार होत आहे तसे तसे या मार्गातील सेवकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. हा मार्ग मानव धर्म आहे जो महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्या मानवासाठी काढलेला आहे. या मानव धर्मामध्ये मानवाने मानवासारखं वागायला पाहिजे. मानवाचे जीवन त्यागमय असून दया, क्षमा, शांती हे गुण त्यांच्यात निर्माण होऊन त्याने सर्वांबरोबर आचरण केले पाहिजे. मर्यादित कुटुंब, व्यसन मुक्ती, शुद्ध मन, स्वच्छ शरीर, शुद्ध वागणूक, स्वच्छ कपडे, साधी राहणी हे त्यागमय जीवन इत्यादी गोष्टी या मानव धर्माची शिकवण आहे. आणि हाच खरा मानव धर्म आहे तो महान त्यागी बाबा जुमदेवजींनी टिमकीला स्थापन केलेला मानव धर्म आहे.
ह्या मार्गामध्ये शब्दावर कृपा उभी आहे. शब्द काय करू शकते याची जाणीव आपल्या सेवकांना झाली पाहिजे, कारण त्या शब्दाला नाही हात आहे ना पाय आहे, त्यामुळे शब्द स्वतः काहीच करू शकत नाही. पण हे शब्द तुतारी व तलवारीसारखे शस्त्र आपल्या सेवकांपाशी. या शब्दाचा वापर जर आपण चांगल्या कामासाठी केला तर त्याचे परिणाम चांगलेच होतात, आणि या शब्दाचा वाईट जर वापर केला तर त्याचे परिणाम वाईटच होतात. शब्दात अशी एक शक्ती आहे, ती ताकद आहे. शक्ती अथवा ताकद ते शब्द वापरणाऱ्याचे स्थान विकसित करते. या शब्दापासून एखाद्या व्यक्तीचे मन दुखते आणि या शब्दापासून एखाद्या व्यक्तीचे मन आनंदित होते. आज या समाजामध्ये वेगवेगळ्या पातळीवर जे तेज निर्माण होताना दिसते त्याचे मुख्य कारण म्हणजे शब्दाचे केलेले गैरवापर. समोरच्या व्यक्तीला उदार बोलणे, मनाला घाव घालणारे आणि मनाला छेद देणारे असे शब्द बोलल्यामुळे ते व्यक्ती आनंदित होत नाही, ते व्यक्ती दुखवली जाते. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हटलं आहे की प्रेमाची फुंकर घालणारे आणि औषधावर काम करणारे जर शब्द वापरले तर समोरचे व्यक्ती आपले झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या मानव धर्मामध्ये शब्दावर कृपा उभी आहे. या मार्गामध्ये शब्दावरच कृपा उभी आहे. जेव्हा आपण एखाद्या मार्गदर्शकाकडे मार्गदर्शन घेण्याकरता जातो तेव्हा तो मार्गदर्शक फक्त त्या सेवकाकडून शब्द घेतात आणि त्या शब्दावरून आपलं दुःख दूर होते. आणि शब्दच हे एक वचन आहे. तो कार्यकर्ता कसल्याही प्रकारची तुमच्याकडून गुरुपूजा किंवा गुरुदक्षिणा घेत नाही, फक्त तुमच्याकडून शब्द घेतो, त्या परमेश्वराच्या चरणी मरण्याचे शब्द घेतो आणि ते शब्द आपण देतो, त्या शब्दावर आपलं दुःख दूर होते. तर या मार्गामध्ये शब्दच हे एक वचन आहे आणि या शब्दावर ही भगवत कृपा उभी आहे. जे सेवक या महान त्यागी बाबा जुमदेवच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतात ते मुठभर सुद्धा भीक मागत नाही, स्वतः कष्ट करतात आणि स्वावलंबी जीवन जगतात. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हटलंय की मी भगवंत नाही, त्या भगवंताने आपला परिचय माझ्या आत्म्यात दाखवला आहे. म्हणून मी प्रत्येक सेवकामध्ये, प्रत्येक मानवामध्ये भगवंत पाहतो आहे आणि यांची ओळख या सेवक लोकांना करून देतो आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कोणत्याही सेवकाकडून गुरुपूजा किंवा गुरुदक्षिणा घेतली नाही, कारण प्रत्येकामध्ये तो परमेश्वर असल्यामुळे कोणत्याही सेवकाला त्यांनी आपल्या पायावर डोके ठेवू दिलेले नाहीत.
त्या एका भगवंताने आपल्याला निर्माण केल्यामुळे आपल्या सर्वांचा विधाता तो एकच भगवान आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी ते प्रचाराचे कार्य करत होते की जेव्हा मानव आपल्या कुटुंबाचा परपंच चालवण्याकरता आपले जीवन व्यतीत करतो, पण त्यांच्या कुटुंबातील सर्व लोकांनी सत्यमानाचा प्रेम याचं आचरण आपल्या कुटुंबामध्ये ठेवलं पाहिजे, तरच त्याच्या कुटुंबामध्ये ती परमेश्वरी भगवत कृपा टिकू शकते, अन्यथा टिकू शकत नाही. हे महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शिकवणी प्रत्येक शौकाला अनुभव आहे. म्हणून आपल्याला तत्व शब्द काय याची जाणीव करायची आहे. आम्ही नेहमी चर्चा बैठक घेतो, नेहमी चर्चा बैठकीत जातो, नवव्या हवनाला जातो, का शिकतो, कसे शब्द आपले निघते, त्या शब्दामध्ये परमेश्वरी कृपा कार्य करते. म्हणून त्या परमेश्वराच्या विचाराला एक आपले शब्द निघले पाहिजे. एवढेच बोलून मी आपले मार्गदर्शन थांबतो. नमस्कार.